नमस्कार सर्वांना. savlyachi janu savali या मालिकेच्या सहा जानेवारीच्या भागात असं बघायला मिळतं की सारंग हा अप्पूला घेऊन गावात गेलेला असतो. त्याच्याबरोबर सोहम व बबलू देखील असतात. तर गावातील एक व्यक्ती सारंगला गावामध्ये भेटतो. तर तो म्हणतो की चला आपण चहा घेऊ. तर सोहम म्हणतो म्हणतो की नको चहा. तर तो व्यक्ती म्हणतो की अहो, तुम्ही खूप नशीबवान आहात, खरोखर तुम्ही खूपच भाग्यवान आहात, सावलीसारखी सुंदर बायको तुम्हाला मिळाली आहे. त्यानंतर मग अप्पू व सारंग पुढे निघतात. तर इकडे कानुताई आणि सावली ह्या विठ्ठलाच्या मंदिरात बसलेल्या असतात. तर कानुताई सावलीला, काय गं सावली, सर्व काही ठीक आहे ना? तर सावली म्हणते, हो आई. तर मग सावली आईला काहीच खरं सांगायला तयार नसते, कारण सावलीला माहीत असते की जर आपल्या आईला खरं सांगितलं तर खूप ती काळजी करेल. त्यामुळे सावली आपल्या आईला काहीच खरं सांगत नाही. तर सावली आईला म्हणते की आई, तू मला असं का विचारलंस? त्यावेळेस सावलीची आई म्हणते की काही नाही गं, आपल्या मुलीची आईला काळजी असते म्हणून आपल्या प्रत्येक मुलीची आपल्या सासरी गेलेल्या मुलीच्या आईला काळजी असते म्हणून विचारले, बाकी काही नाही. सावलीची आई सावलीला सांगते. त्यानंतर तिकडे पाहते. सावलीची आई म्हणते की अगं, माझ्या मनात तर वेगळंच सुरू होतं. तर सावली म्हणते, काय गं आई, काय सुरू होतं तुझ्या मनात? तर सावलीची आई म्हणते की मगाशी जावई बापूंना राग आला का गं? तर सावली विचारते, नाही, तू असं का विचारतेस? त्यावेळेस कानुताई म्हणते की मला वाटलं की त्यांना सत्कार नाही आवडला म्हणून विचारलं, बाकी काही नाही. त्यावेळेस सावली म्हणते की नाही आई, तसं काही नाही, त्यांना कामाचं थोडंसं टेन्शन होतं, त्यामुळे ते जास्त काही बोलू शकले नाही. नंतर ते उठून गेले. त्यामुळे तू मनाला काही वाटून घेऊ नको. अगं, आमचे सारंग सर खूप चांगले आहेत. वरून जरी किती कठोर असले तरी मनाने ते खूप गोड आहेत, असं सावली आपल्या आईला सांगते. अगदी कठीण परिस्थितीमध्ये सारंग सर माझी खूप साथ देतात. मला जर काही बोलायचं असेल तर ते लगेच ओळखून घेतात, अगदी आपल्या ह्या विठ्ठलासारखं, असं सावली विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहते आणि आपल्या आईला म्हणते. तर सारंग सा सावलीची आई म्हणते की सावली बाळा, ही सर्व विठ्ठलाची कृपा आहे. तुमचा एवढा सुखी संसार बघून माझ्या मनावरील खूप मोठं ओझं कमी झालं. विठ्ठला, तुझे आभार कसे मानू मी? माझ्या लेकरावर अशीच तू तुझी मर्जी राहू दे, असं म्हणते. त्याचवेळी सावलीचे बाबा देखील तिथे येऊन बसतात. सावलीचे बाबा सावलीच्या आईला म्हणतात की मग काय चाललंय लेकीचं बोलणं? तर त्यावेळेस कानूताई म्हणतात की काय नाही, आपल्या मुलीच्या सुखी संसाराच्या गप्पा ऐकत होते, दुसरं काय बोलणार हो आम्ही. तर मग सावलीचे बाबा म्हणतात की खरोखर माझे जावई खूपच चांगले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरून दिसतं ना की जावई किती चांगले आहेत. आपल्या विठ्ठलाचीच कृपा आहे कानू आपल्यावर. सावलीचं खूप चांगलं झालं असं पण सावलीचे बाबा सावलीच्या आईला म्हणतात. सावली मनाशीच बोलते की खरोखर सारंग सरांनी जे काही केलं ते फक्त एक माणुसकी म्हणून केलं. माझे आई बाबा किती खुश झाले असं सावली आपल्या मनाशीच बोलते. आणखीन एक गोष्ट सावली आपल्या मनाशी बोलते. ती म्हणते की विठ्ठला, माझ्या आईबाबांना आमच्या नात्याचं सत्य कधीच कळून देऊ नको रे. त्यांना ते सहन होणार नाही. मला त्यांची खूप काळजी वाटते, माझ्या बाबांची, आईची. आता तुला फक्त एकच प्रार्थना आहे. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं की सारंग, अप्पू, बबलू आणि सोहम गावातून घरी चालले असतात. इकडे अप्पूला टेनिस बॉल घेतलेला असतो. तो टेनिस बॉल पाहून अप्पू खूपच खुश होतो. तो म्हणतो की दाजी किती मस्त घेतला ना तुम्ही मला हे खेळायला. तर मग सारंग बोलतो. इकडे गावातून जात असताना एक आजी जवळ बसलेली असते. ती अप्पूला म्हणते की काय रे, हे सावलीचे धनी आहेत का? तर अप्पू हो असं म्हणतो. त्यानंतर आजी सारंगला आपल्या जवळ बसवते आणि म्हणते की माझी सावली खूप लहानपणापासून कष्टात आहे. सारखी आजूबाजूला पाठीमागे फिरत असते. आता कुठे तिचे सोन्याचे दिवस आले आहेत रे बाबा. तर हे सारंग ऐकत असतो. तर बबलू व सोहम खुश होतात आणि आजीकडे पाहतात. आजी म्हणते की माझ्या सावलीला सांभाळून घे रे दादा असं म्हट म्हणते आणि म्हणते की संसार करा. तर सोहम व बबलू एकमेकांशी म्हणतात की खरोखर सावली वहिनी किती मस्त आहेत ना, त्यांचं गावात किती कौतुक करतात ना सर्व. बबलू म्हणतो की सावली वहिनी आहेत तेवढ्या सुंदर, त्यामुळे कौतुक तर होणारच ना. बबलू सोहम एकमेकांशी असं बोलत असतात. तर इकडे दुसरीकडे असं पाहायला मिळतं की एकनाथराव आपल्या घरामध्ये पांडुरंग हरी पांडुरंग हरी असं भजन करत असतात. तर इतक्यातच तिथे भैरवी आणि तारा दोघी एकनाथरावांच्या घरात येतात आणि सावली सावली असा आवाज देतात. तर एकनाथराव उठून भैरवीकडे जातात. तर भैरवी आतमध्ये येताच जयंती आणि घरातील सर्वजण भैरवीच्या जवळ येतात. तर भैरवी म्हणते की काय गं सावली, कशी आहेस आणि कुठे गेले जावई बापू? तर जयंती वहिनी म्हणतात की हो ते गावात फेरफटका मारायला गेलेत. तर भैरवी म्हणते की गावातच गेले की कुठे चौकशी करायला गेलेत? तर जयंती वहिनी म्हणते की कसली चौकशी? तेवढ्यात भैरवी हसू लागते. भैरवी म्हणते की गाव कसं आहे नेमकं, गावामध्ये माणसं कशी आहेत, एवढीच चौकशी, बाकी कसली चौकशी? बरोबर बरोबर सावली, हो ना सावली, मी बोलते ते बरोबर आहे ना? असं भैरवी सर्वांसमोर जयंतीला सांगते.